खासदार बळवंत वानखडे यांच्यासह माजी मंत्री सुनील देशमुख, माजी आमदार वीरेंद्र जगताप यांनी सकाळी amravatiच्या बेलोरा विमानतळाला भेट देऊन कामाची पाहणी केली. यावेळी अधिकाऱ्यांसोबत चर्चा करून विमानतळाचे काम कधी पूर्ण होणार याची सुद्धा माहिती जाणून घेऊन जलद गतीने कामे करावीत असे निर्देश देण्यात आले. amravati विमानतळाच्या अद्ययावतीकरणाच्या शासनाच्या निर्णयानुसार अत्याधुनिक विमानतळ amravatiत साकारण्यासाठी अपेक्षित कामे मिशन मोडवर पूर्ण करणे आवश्यक आहे. याबाबत सुधारित प्रशासकीय मान्यतेनुसार निधी उपलब्धता व इतर बाबीसंदर्भात कार्यवाही करण्यात येईल, अशी ग्वाही नवनिर्वाचित खासदार बळवंत वानखडे यांनी दिली. 19 जून रोजी वानखडे यांनी बेलोरा विमानतळावर जाऊन पाहणी केली. बडनेरा विमानतळाचे कामे सध्या अस्तित्वात असलेल्या धावपट्टीची लांबी 1300 मीटरवरून 1800 मीटर केल्या गेलेली आहे. जवळपास 200 एकरात विस्तारलेले हे विमानतळ ऑगस्ट 2024 शुभ मुहूर्तावर पूर्ण क्षमतेने सुरू होईल. या ठिकाणी ATR स्वरूपाची 72 आसनी विमाने उतरणार आहेत. एवढेच नव्हे तर रात्रीच्या वेळी विमान उतरण्याची सोय देखील होणार आहे. बेलोरा विमानतळाच्या विस्तारीकरणाचे काम लवकरच पूर्ण होऊन या ठिकाणाहून विमानसेवा सुरू होईल असे अधिकाऱ्यांकडून सांगण्यात आलेले आहे. यावेळी खासदार बळवंत वानखडे, माजी मंत्री सुनील देशमुख, माजी आमदार वीरेंद्र जगताप सुद्धा सोबत होते. सर्वांनी बेलोरा विमानतळाला भेट देऊन अधिकाऱ्यांशी चर्चा केली व संपूर्ण विमानतळाची पाहणी केली. विमानसेवेसाठी मिशन मोडवर कामे करा असे निर्देश सुद्धा खासदार बळवंत वानखडे यांनी अधिकाऱ्यांना दिलेत. येणाऱ्या सप्टेंबर महिन्यात बेलोरा विमानतळ येथून विमान उड्डाण घेणार अशी प्रतिक्रिया सुद्धा खासदार बळवंत वानखडे यांनी दिली.